बीड जिल्ह्यामध्ये मागील आठवड्याभरापासून झालेल्या पावसाने वार्षिक सरासरी ओलांडली. सहाशे एकतीस मिलीमीटर पाऊस बरसला. मराठवाड्यात तुलनेने कमी पाऊस पडणारा जिल्हा म्हणून बीडची ओळख आहे. मात्र यावर्षी तब्बल सहाशे एकतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वार्षिक सरासरी पाचशे सहासष्ट मिलीमीटर इतकी आहे. अवघ्या महिनाभरात तसंच आठवड्याभरापासून सुरू असलेल्या दमदार पावसानं शेतीसह पिण्याच्या पाण्याचीही सोय झाली. बीड जिल्ह्याचं वार्षिक सरासरी पर्जन्यमान हे पाचशे सहासष्ट मिलीमीटर आहे. बीड जिल्ह्यात काही तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडतो तर काही ठिकाणी जास्त, त्यामुळे पावसाचं प्रमाण एकसारखं नसतं. मात्र यंदा पावसाने वार्षिक सरासरी ओलांडल्यानं पाण्याचा प्रश्न पूर्णतः मार्गी लागलाय. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यात सुरू असलेल्या पावसामुळे अक्कलकोट गुलबर्गा राष्ट्रीय महामार्गावरील पूल पाण्याखाली गेलाय. तालुक्यातील शिरसी शिरवळ भागात वाहतूक ठप्प झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र आहे. अक्कलकोट आणि गाणगापूरकडे जाणारे भाविक अडकून पडले आहेत. सोलापूरच्या अक्कलकोटमधील खैराट गावात पुराच्या पाण्यात तरुण वाहून गेला. शिवराज रोडगे असं वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे. खैराट गावात आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस आहे. पावसामुळे खैराट गावातील अनेक शेतांमध्ये पाणी शिरलंय. शिवाय अनेकांच्या घरातही पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालं. दरम्यान प्रशासन आणि गावकरी वाहून गेलेल्या तरुणाचा शोध घेत आहेत. वाशिमच्या देवठाणा बुद्रुक इथे चंद्रभागा नदीवरील पुलाची उंची कमी आहे. पुलावरून पुराचं पाणी वाहत असल्यानं शाळकरी विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. चंद्रभागा नदीवरील पुलाची उंची वाढवावी अशी मागणी स्थानिक करतायत. वाशिमच्या रिसोड तालुक्याला मुसळधार पावसाने झोडपलं. सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गावागावात रस्त्यांवर पाणी सततच्या पावसाने साचून असलेल्या पाण्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. नागरिकांचे हाल होत आहेत. सततच्या बरसणाऱ्या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कपाशी, सोयाबीन, तूर, उडीद, मूग या पिकांचा फटका बसतोय. पिकांची अवस्था बिकट आहे. शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय. नुकसान भरपाईसाठी सरसकट पंचनामे न करता मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील शिंगवे गावातील शेत शिवारात पावसाचं पाणी साचलं. त्यामुळे मका आणि बाजरी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे बळीराजाच्या चिंतेत वाढ झाली आहे. तात्काळ पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. धाराशिव जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. कोंबडवाडी शिवारात प्रचंड नुकसान झालं. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होती. दक्षिण सोलापूर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्याची दैना झाली आहे. शेतीला देखील तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं. उडीद, तूर, सोयाबीन, मूग पिकं पाण्याखाली गेली आहेत. मंद्रुप, निंबर्गी, कंदलगाव, तिर्हे, पाथरी, पाकणी, तेरामैल परिसरातल्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. त्यामुळे नुकसानीचे पंचनामे तात्काळ करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. परभणी जिल्ह्यात मागच्या सहा ते सात दिवसांपासून सातत्याने मुसळधार पाऊस आहे. यामुळे सोयाबीन, कापूस, हळद पिकांचं नुकसान झालंय. शेतात अजूनही गुडघाभर पाणी साचलेलं असताना अद्याप प्रशासनाकडून पंचनामे झाले नाहीयेत. त्यामुळे पंचनामेच नाही तर आम्हाला मदत कधी देणार असा सवाल संतापलेल्या शेतकऱ्यांनी विचारला.
हिंगोली जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं. हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी नुकसानाची पाहणी केली आहे. दसऱ्याच्या आधी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल असं आश्वासन झिरवाळ यांनी दिलंय.
राज्यात हिंगोली हा एक आगळा वेगळा आणि आगळा वेगळा म्हणण्यापेक्षा सगळ्या दरडोई उत्पन्नात सुद्धा खूप कमी उत्पन्नाचा दाखला आहे. तर त्याच्यासाठी ते दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीनं सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळावा या दृष्टीने एम I D सीची काही कल्पना करता येईल का? हळद पीक वसमतमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, काही ठिकाणी याचं सोयाबीनचं पीक मोठ्या प्रमाणात आहे, तर त्याला छोटे उद्योग कसे सुरू होतील या दृष्टीने प्रयत्न केला जाईल.
साहेब, दसरा दिवाळी तोंडावर आहे आणि नुकसान तर प्रचंड झालेले आहे. ही मदत शेतकऱ्यांना स्पेसिफिक आहे की शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर मिळू शकते?
दसऱ्याच्या अगोदर मिळेल सगळ्यांना.
तर हे पालकमंत्री नरहरी झिरवाळ आहेत. नुकसानीची मदत दसऱ्याच्या अगोदर मिळणार. माधव एबीपी माझा, डोंगरगाव, हिंगोली.
एकीकडे गेली सतरा वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या नवीन नाहीये, मात्र या वाहतूक कोंडीचं मुख्य कारण ठरलंय माणगाव इंदापूर बायपास दरम्यान रखडलेलं रस्त्याचं काम. या रखडलेल्या बायपासचं काम गेल्या दोन दिवसांपासून सुरू झालंय. या कामासाठी जवळपास दोनशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे लवकरच माणगावकरांची वाहतूक कोंडीतनं सुटका होण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातल्या खंडाळा तालुक्यातील गुठाळे गावचे शेतकरी रमेश सुतार या शेतकऱ्याच्या म्हशी पाणी पिण्यासाठी कॅनॉलमध्ये उतरल्या असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं म्हशी पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेल्या. हा सर्व प्रकार अतीत आणि मिरजेवाडी इथल्या युवकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तात्काळ कॅनॉलमधील पाण्यात उड्या मारून या म्हशींना जीवदान दिलं. तब्बल एक तासाहून अधिक पाण्याच्या प्रवाहात पोहत जाऊन या मुलांनी अथक प्रयत्न करत तिन्ही म्हशींना सुखरूप बाहेर काढलं आणि मालकांना सुपूर्द केलं. या युवकांचं सर्व स्तरातनं कौतुक होत आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर, पाचोरा आणि मुक्ताईनगर तालुक्यात आलेल्या पुरामुळे तब्बल दहा हजार हेक्टर क्षेत्रातली पिकं वाहून गेली आहेत. तर एका तरुण मुलासह अनेक प्राणी वाहून गेले आहेत. शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. प्रशासनाने लवकरात लवकर नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून तातडीने मदत करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होती आहे. तर शेतकऱ्यांच्या नुकसानीनंतर मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय सावकारे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत तातडीने पंचनामे करून मदत करण्याचे आदेश दिले आहेत.
बघा, पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे तिथे दुष्काळ जाहीर होतो. ही सध्या नियमावली आहे. पासष्ट मिलीमीटरच्या वरती एक एक दिवसात शंभर शंभर मिलीमीटर पाऊस पडलोय, पण ही प्रोसेस आहे. दुष्काळ जाहीर होणार आणि शंभर टक्के होणार. ज्या ठिकाणी एवढा पाऊस पडला आहे तिथे दुष्काळ जाहीर होणार. ज्या भागात पाऊस पडला तिथे होणारच. आता तुम्ही सगळ्याच भागात म्हणणार तर शक्य नाही ना, जिथं रिपोर्ट जशी येणार त्या पद्धतीने होणार.
उत्तराखंडमध्ये झालेल्या भूस्खलनाचा व्हिडिओ समोर आलाय. गढवाल इथले भाजप खासदार अनिल बलुनी यांनी हा व्हिडिओ ट्विट केलाय. उत्तराखंडमध्ये पावसाने हाहाकार माजवलाय. अनेक जणांना यामध्ये आपले प्राण गमवावे लागले.
पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसासंदर्भात शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी थांबलो नाही त्यामुळे मोदींना पंच्याहत्तरी नंतर थांबा असं म्हणू शकत नाही असं शरद पवार म्हणतायत. तसंच पंच्याहत्तरी नंतर थांबू असं बोललोच नव्हतं असं काही लोक म्हणतायत असं म्हणत शरद पवारांनी सरसंघचालक मोहन भागवत यांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या वक्तव्यावरनं टोला लगावला.
माझा पंच्याहत्तरावा वाढदिवस जेव्हा होता त्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला मोदी स्वतः आले होते. त्यांनी भाषणही केलं होतं, आणखी अनेक लोक होते, पण तिथं त्यांनी राजकारण आणलं नाही आणि आम्ही आणू इच्छित नाही. आमच्या शुभेच्छा आहेत. देशासाठी त्यांना काय करायचं असेल ते योग्य करावं एवढीच अपेक्षा. आत्ता काही लोकांनी खुलासा केला आणि तो खुलासा असा आहे की आम्ही असं बोललोच नव्हतो, आम्ही अशी चर्चाच केली. ठीक आहे, कशाला आपण त्याच्याबद्दल नाही म्हणतात. आपण वाचलं होतं, तुम्ही छापलं होतं, ते आम्ही वाचलं, पण ते म्हणतात नाही, ठीक आहे, आनंद आहे.
लोकांच्या संपर्कात राहू नये म्हणून आपलं व्हॉट्सअप ब्लॉक केलं असा दावा धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी केलाय. सर्वसामान्य लोकांच्या संपर्कापासून रोखण्यासाठी हा नीच प्रयत्न असल्याचा निशाणा ओमराजेंनी आमदार राणा जगजितसिंह पाटलांवर केलाय. राणांच्या समर्थकांनी ओमराजेंच्या दाव्यांची खिल्ली उडवली. आम्ही जर व्हॉट्सअप हॅक करू शकत असू तर मार्क झुकरबर्ग आमचा ऐकतो असंच आहे असं राणा पाटलांचे समर्थक म्हणतात.
पाच दिवसापासून माझं व्हॉट्सअपचं अकाउंट हे काही राजकीय विरोधक लोकांनी त्यांची सोशल मीडियाची एक टीम तयार करून त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून ह्या नंबरवर त्या ठिकाणी रिपोर्ट मारलेत, जेणेकरून माझं व्हॉट्सअपचं अकाउंट त्या ठिकाणी ब्लॉक व्हावं, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि सर्वसामान्य लोकांच्या संपर्कापासून कसं रोखता येईल हा केलेला नीच प्रयत्न आहे.
देशातलं एकही असं उदाहरण आत्तापर्यंत नाही की एखाद्या टीमनं एखादा अकाउंट, सोशल मीडियाच्या टीमनं एखादा अकाउंट असे रिपोर्ट करून हॅक केलंय, असं देशात आत्तापर्यंत एकही उदाहरण नाही. हा प्रकार म्हणजे केवळ खोटं बोल पण रेटून बोल की जी नेहमीची पद्धत आहे, त्याला यांच्या यांच्याकडे याबाबत तोड नाही. जिल्ह्यात खोटं बोलायला दुसरा माणूस सापडणार नाही.
लाडक्या बहिणींची संख्या अजूनही दोन कोटी तीस लाखाहून अधिकच आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी हा निर्वाळा दिलाय. लाभार्थ्यांची संख्या घटली नसून कुठल्या तरी फेक पोर्टलने खोटी बातमी केली असल्याची प्रतिक्रिया आता तटकरे यांनी दिली.
आजही आमच्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी तीस लक्षापेक्षा जास्तीच आहे, ती काही त्याच्यापेक्षा कमी नाहीये. मूळ रजिस्ट्रेशन दोन कोटी त्रेसष्ट लाख होतं, त्याच्यातलं फिल्टर होऊन म्हणजे त्याच्यातले जे अपात्र असतील, कधीच त्या योजनेमध्ये पात्र असणारे नसतील, स्क्रुटिनीमध्ये असतील, हे त्या ठिकाणी करून सुद्धा वेगवेगळ्या विभागांची ज्या वेळेला आम्हाला माहिती मिळते ती आम्ही क्रॉस व्हेरीफाय करत असतो. आणि कधीही म्हणजे आत्ताच्या गेल्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये दोन कोटी पंचवीस लाख, दोन कोटी तीस लाखच्या खाली कधीच लाभार्थी आलेले नाही आहेत.
होमिओपॅथिक पदवीधरांना आधुनिक वैद्यकशास्त्राची प्रॅक्टिस करण्यास परवानगी दिल्यावर इंडियन मेडिकल असोसिएशनने आक्रमक पवित्रा घेतलाय. विरोध म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशन आणि संलग्न वैद्यकीय संघटनांनी आज सकाळी आठ वाजल्यापासून उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत म्हणजे चोवीस तास वैद्यकीय सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. यात राज्यातील सर्व खासगी रुग्णालयातील ओपीडी, शस्त्रक्रिया आणि इतर रुग्ण तपासणी सेवा बंद राहणार आहेत, तर आकस्मिक सेवा यातून वगळण्यात आल्या आहेत. यामुळे रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. सरकारने हा निर्णय त्वरित मागे घेतला नाही तर मुंबई येथे लॉंग मार्च काढण्याचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील सर्व नगर परिषदा आणि नगरपंचायतीत वैशिष्ट्यपूर्ण आणि नवीन नगरपंचायत नगरपालिका योजनेअंतर्गत एक उद्यान विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. प्रत्येकी एक कोटी रुपयांचा निधी याला मंजूर करतानाच या उद्यानांना नमो उद्यान नाव देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली. या निर्णयामुळे राज्यातील एकूण तीनशे चौऱ्याण्णव नगर परिषद आणि नगरपंचायतीमध्ये नमो उद्यान वर्षभरात विकसित करण्यात येईल. एकनाथ शिंदेंनी मोदींच्या वाढदिवसानिमित्ताने ही घोषणा केली. मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी नवीन मोनोरेल्वे दाखल झालेली आहे. वीस तारखेपासून मुंबईतील मोनोरेलची सेवा काहीच दिवसापासून बंद काही दिवसांकरता बंद करण्याचा निर्णय एम एम आर डी एने घेतलेला आहे. या काळात नवीन आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान मोनोरेल मार्गिकेवर बसवण्यात येणार आहे. त्याच दरम्यान नवीन मोनोरेल चालवून परीक्षण केलं जाईल अशी माहिती आहे. सध्या नवीन मोनोरेल ट्रेन दाखल झाल्या आहेत आणि अजून दोन रेक दाखल होणार आहेत.
एम एम आर डी any Mumbai monorail service याला शनिवारपासून तूर्त स्थगित करायचा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय जो आहे या मोनोरेलचे वारंवार जे टेक्निकल प्रॉब्लेम्स किंवा इतर कारणामुळे मोनोरेलचे बंद पडणे, काही असे प्रकार घडणे ज्याच्यातनं सेफ्टी सिक्युरिटीचे प्रश्न समोर येणे, याच्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मोनोरेल आपण जे आता स्थगित करतोय या मोनोरेलला स्थगित करून एम एम आर डी एचा मानस असा आहे की एक new improved version of monorail आपण या ठिकाणी सुरू करूया.
नरिमन पॉईंटवर फ्लोटेल मरीना प्रकल्प उभारणार. तीस सप्टेंबरपर्यंत प्रकल्प अहवाल सादर करण्याचे प्रकल्प अहवालाचे मंत्री नितेश राणेंचे आदेश. एनसीपीए लगत फ्लोटेल मरीनासाठी राणेंनी घेतली बैठक. चार दिवस उलटले तरी खेडकर कुटुंबियांचा अद्याप थांग पत्ता नाहीये. पूजा खेडकर आणि तिच्या आईवडिलांचा अद्यापही शोध सुरूच आहे. नवी मुंबईत एका ट्रक क्लीनरचं अपहरण केल्याच्या प्रकरणी दिलीप खेडकर आरोपांच्या पिंजऱ्यात आहेत, तर दिलीप खेडकरला पलायन करण्यास मदत करणारी सरकारी कामाचा अडथळा आणल्याप्रकरणी मनोरमा खेडकरवर गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलीस खेडकर कुटुंबियांचा शोध घेत आहेत. सर्व कुटुंबियांचे फोन बंद आहेत. तसंच चार दिवसात त्यांनी एकही ऑनलाईन व्यवहार केला नाहीये अशी माहिती आहे. मात्र पोलिसांना त्यांचा शोध अद्यापही लागत नाहीये. तो का लागत नाहीये असा सवाल उपस्थित होतोय.
तर पुण्याच्या कोथरूड भागात प्रकाश धुमाळ यांच्यावर हल्ला केल्यावर याच आरोपींनी सागर कॉलनी परिसरात वैभव साठे आणखी एका नागरिकावर कोयत्याने वार केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. कोथरूडमध्ये प्रकाश धुमाळ यांच्यावर हल्ला केल्यावर हे गुन्हेगार सागर कॉलनी या ठिकाणी गेले आणि तिथे उभ्या असलेल्या वैभव साठे यांच्यावर विनाकारण हल्ला केला. आम्ही इथले भाई आहोत असं म्हणत गुन्हेगार दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत होते. कोथरूडमध्ये हल्ला करण्यात आलेल्या प्रकाश धुमाळे यांच्या मानेला आणि मांडीला गोळी लागली. त्यांच्यावर सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गाडीला रात्री साईड दिली नाही या क्षुल्लक कारणावरनं थेट गोळीबार करण्यात आलाय. दरम्यान ही घटना कोथरूड पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर घडली. आरोपी मयूर कुंभारेने केलेल्या गोळीबारानंतर अर्ध्या तासांनी पोलीस घटनास्थळी आले असा आरोप स्थानिकांनी केला आहे.
कोथरूड पोलीसच्या हद्दीमध्ये मुठेश्वर या भागामध्ये एक फायरिंगची इन्सिडन्स घडलेला आहे. त्यानंतर दुसरी घटना लगेच एक दहा मिनिटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेली आहे. प्राथमिकदृष्ट्या हे सर्व माहिती मिळाली की हे सर्व आरोपी जे आहेत ते घायवळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे. याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये दोन गुन्हे दाखल केलेले आहेत.
पुण्यामध्ये गोळीबार करणारे गुंड विधान परिषदेतले सभापती राम शिंदे यांची खास माणसं असल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केला आहे. तसंच आता गृहमंत्री या गुंडांवर कारवाई करणार की त्यांना पाठीशी घालणार असा सवालही रोहित पवारांनी एक्स पोस्टमध्ये विचारला आहे. पुण्यातल्या गोळीबार प्रकरणावर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी प्रतिक्रिया दिली. कोम्बिंग ऑपरेशन करा आणि अशा लोकांना ताब्यात घ्या असं योगेश कदम म्हणतायत.
कालच पुणे सीपी यांच्याशी माझी पुण्याच्या कार्यक्रमामध्ये भेट झाली असताना मी त्यांच्याशी चर्चा देखील केलेली आहे की ह्या हे जे काही गुंडे प्रवृत्तीची जी लोक आहेत ह्यांना ह्यांच्यावरती आळा घालण्यासाठी आवश्यक असल्यास कोम्बिंग ऑपरेशन करा, परंतु ह्या सगळ्यांवरती आळा घाला आणि अशा घटना करण्याची हिंमत कोणामध्ये होता कामा नये, हा जरा पोलिसांचा धाक दाखवणं आवश्यक आहे आणि तशी कारवाई केली जाईल.
नाशिकमधल्या एका तरुणाच्या अपहरणाचा व्हिडिओ समोर आलाय. नाशिकच्या सातपूर परिसरात भरदिवसा तरुणाच्या अपहरणाचा प्रयत्न झालाय. सहा ते सात जण तरुणाला गाडीत कोंबण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर या तरुणाने जीव मुठीत धरून पळ काढला आणि जवळील पोलीस ठाणे गाठलं. या प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली असता सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. तर मोबाईल शूटिंगच्या आधारे पोलीस तपास सुरू आहे. यासोबत इकडे एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.